मी प्राध्यापक सुरेश जयराम पाटील, मूळगाव वशेणी, तालुका उरण. माझं बालपण वशेणीतच गेलं. पहिली ते सातवीचं शिक्षण वशेणी गावात झालं. बालपण तिथे गेल्यामुळे खेडेगावी बऱ्याच आठवणी स्मरणात आहेत. मी शिक्षकाचा मुलगा असल्यामुळे मला शिक्षणाची आवड खूप होती आणि शाळेतल्या बऱ्याच आठवणी अशा की आम्ही आर्थिक परिस्थिती आमची बेताची होती. एक युनिफॉर्म शाळेचा आणि घड्याळ वगैरे त्यावेळेला आमच्याकडे सुविधा नव्हत्या. पण माझे एक काका आजारी असायचे आणि रात्रभर झोपत नव्हते, तर त्यांच्या रात्रभर जागण्याचा उपयोग मी माझ्या अभ्यासासाठी करून घेतला. घड्याळ नसल्यामुळे एक दोरी घेऊन त्यांच्या कॉटला एक टोक बांधला आणि दुसरं टोक दोरीचं माझ्या हाताला बांधलं आणि त्यांना सांगितलं होतं की काका, पहाट झाली की मला उठवा, म्हणजे मला अभ्यासाला बसता येईल. तर हे माझं दोरीच्या स्वरूपातलं घड्याळ आणि ते मला खूप उपयोगी ठरलं. ही मी न विसरण्यासारखी माझी आठवण आहे. आणि काही बालमित्र त्यावेळेला आम्ही मेहनत करून आमचा पॉकेट एक्सपेंडिचर आम्ही त्यासाठी कमाई करायचो. म्हणजे शेतात कापणीच्या वेळेला भाताची कणसं पडायची, ती आम्ही गोळा करून ती विकून आम्ही पॉकेट एक्सपेंडिचर आमचा भागवायचो. म्हणजे ती स्वावलंबीपणाची सवय आम्हाला त्यावेळेपासून लागली. ह्या काही अशा महत्त्वाच्या आठवणी आठवतात. हायस्कूलकडे 8वी, 9वी, 10वीचं शिक्षण आमच्या गावापासून साधारण 3 किलोमीटर अंतरावर असलेलं पिरकोन, कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय पिरकोन, रयत शिक्षण संस्थेचे, तिथे 8वी, 9वी, 10वीचं शिक्षण झालं. मला सांगायला अभिमान वाटतो की पहिलीपासून ते मॅट्रिकपर्यंत, आमच्या वेळेला 11वी म्हणजे मॅट्रिकचा वर्ग होता, तर पहिलीपासून 11वीपर्यंत कोणत्याही वर्षी मी पहिला नंबर सोडला नाही. आज सुद्धा आमच्या पिरकोन हायस्कूलमध्ये तुम्ही गेला तर तिथे मेरिट लिस्टमध्ये माझ्या चौथ्या क्रमांकावर नाव आहे. मी चौथ्या बॅचचा मॅट्रिकचा पहिला आलेला त्या विद्यालयातील विद्यार्थी. तर ह्यामागे अभ्यासाला मी वाहून घेतलं होतं आणि विद्यार्थी हा विद्येसाठी झटत असतो, ती भूमिका मी प्रामाणिकपणे पार पाडून पहिला नंबर प्रत्येक वर्षी मी पटकावलेला आहे. त्याचा मला अभिमान वाटतो आणि त्याचा उपयोग मला पुढील शिक्षणात झाला. मॅट्रिक झाल्यानंतर पुढचं शिक्षण मी अलिबाग कॉलेजला, रायगड जिल्ह्यातल्या जिल्ह्याच्या ठिकाणी असलेलं JSM college, तिथे BComचं शिक्षण केलं. अर्थात BComचं शिक्षण करीत असताना ते शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मी MComचं शिक्षण, BCom नंतर नोकरी करून MComचं शिक्षण केलं. अर्थात तो अनुभव देखील मला महत्त्वाचा वाटतो, कारण स्वावलंबी शिक्षण, रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक कर्मवीर भाऊराव पाटील त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन BCom नंतरचं पुढचं शिक्षण मी माझ्या पायावर स्वावलंबी राहून केलेलं आहे. आणि चांगले मित्र मिळतात आपल्याला, अभ्यासात सहकार्य करणारे, काही आपल्याला अभ्यासात मदत न करणारे, इतर खेळांमध्ये वगैरे मदत करणारे बरेच विद्यार्थी असतात. त्याच्यात एक रमाकांत राऊत नावाचा विद्यार्थी होता, एकाच बेंचवर आम्ही बसायचो. तो त्याची नॉन व्हेज रेसिपी मला खूप आवडायची आणि ती मी एन्जॉय करायचो. 75व्या वर्षी सुद्धा मला बीपीचा त्रास नाही, शुगर नाही, कोणत्याही प्रकारचं मेडिसिन चालू नाही. आता हे असं करण्याचं हे सिक्रेट काय? तर मला व्यायाम करायला आवडतो. लहानपणापासून अभ्यास, व्यायाम, छंद जोपासणं आणि तब्येत चांगली ठेवणं हे आता सुद्धा ह्या स्टेजला सुद्धा मला आनंद वाटतो. सकाळी 1 तास व्यायाम केल्याशिवाय दिवसाची सुरुवात होत नाही. आणि हेल्थ is wealth आपण म्हणतो. सुदृढ मन हे सुदृढ शरीरात असतं. पण मन प्रसन्न नसेल तर आपल्याला सिद्धी प्राप्त होत नाही. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. आता मन तुमचं प्रसन्न असेल तर शरीर चांगलं राहतं आणि शरीर मन ह्या दोन्ही गोष्टी चांगल्या राहिल्या की तुम्ही जी भूमिका स्वीकारलेली आहे जीवनात शिक्षणाची, शिक्षण द्यायचं, शिक्षण घ्यायचं, चांगले विद्यार्थी घडवायचे, चांगले मित्रमंडळी जोपासायच्या, त्यांना समाधान द्यायचं, आपण समाधानी राहून इतरांना आनंद कसा देता येईल हे ह्याच्यातून साध्य करता येतं. तर शिक्षण हे हा डोलारा सांभाळण्यासाठी आता आमच्याकडे 7 विद्यालय आहेत आणि एक ज्युनियर कॉलेज आहे, आर्ट्स, सायन्स, कॉमर्स. मी 2 संस्थांचा अध्यक्ष आहे. त्रिदल एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष प्रथम आनंद दिघे साहेब होते. ते 26 ऑगस्ट 2001 ला वारल्यानंतर मी उपाध्यक्षाचा अध्यक्ष झालो आणि सुदर्शन एज्युकेशन ट्रस्टचा मी संस्थापक अध्यक्ष आहे. आज रोजी आमच्याकडे 6200 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत, ज्युनियर KG ते junior college, art, science, commerce, आणि 250 शिक्षक आहेत त्यांना शिकवायला.
तर हा डोलारा सांभाळणं, आम्ही तशी टीम पण तयार केलेली आहे. चांगले उत्तम शिक्षक आहेत मुलांना शिकवायला. शिक्षकांना अधूनमधून सभा घेऊन त्यांना प्रशिक्षण दिलं जातं आणि त्यांच्याकडून ज्या आमच्या अपेक्षा आहेत, चांगला रिझल्ट. आता सुदर्शन एज्युकेशन ट्रस्ट संचालित Royal English School, Royal English High School आणि रॉयल हायस्कूल मराठी माध्यमाचा यांचा 10वीचा रिझल्ट बोर्डाचा नेहमी दरवर्षी 100% लागतो. तर आमचं हे स्वप्न आहे की आम्हाला क्वालिटी बरोबर क्वांटिटी बरोबर क्वालिटी पण पाहिजे. रिझल्टची दर्जेदार रिझल्ट मिळायला पाहिजे, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थी चांगल्या मार्काने पास होऊन चांगल्या कॉलेजमध्ये प्रवेश घेतील, पुढील शिक्षण त्यांचं सोयीस्कर होईल. ह्या दृष्टीने आमचे प्रयत्न चालू असतात. आणि विद्यार्थ्यांची सर्वांगीण प्रगती कशी होईल त्या दृष्टीने अनेक विविध उपक्रम राबवले जातात, स्पर्धा आयोजित केल्या जातात. फक्त त्यांना अकॅडमिक त्यांची साईड मजबूत होऊन चालणार नाही, तर इतर ॲक्टिव्हिटीजमध्ये पण त्यांना चांगला स्कोप मिळायला पाहिजे. उदाहरणार्थ कबड्डी, खो खो, क्रिकेट, लंगडी हे खेळ देखील महत्त्वाचे आहेत. त्याच्यातून विद्यार्थ्यांची तब्येत पण चांगली होते आणि सुदृढ मुलं तयार करता येतात. तर हे असे आमचे प्रयत्न सतत चालू असतात. विद्यार्थ्यांचा विकास करणं, विद्यार्थ्यांची भक्ती करणं आम्हाला आवडतं. माझं वैयक्तिक मत असं आहे, विद्यार्थी हा आमच्यासाठी देव आहे. जसं डॉक्टरांसाठी पेशंट, तसं शिक्षकांसाठी विद्यार्थी हा देव आहे. मी तर म्हणतो विद्यार्थी देवो भव. विद्यार्थ्याची मनोभावे पूजा करायला पाहिजे. आईवडिलांनी करायला पाहिजे, शिक्षकाने करायला पाहिजे, हितचिंतकाने करायला पाहिजे. तर शाळेत विद्या मंदिरातला सजीव देव हा विद्यार्थी आहे आणि त्याची मनोभावे पूजा करायला पाहिजे, जेणेकरून विद्यार्थी प्रसन्न होऊन आशीर्वाद देईल. आणि विद्यार्थी हा देशाचं भवितव्य आहे, त्याच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. तर विद्यार्थ्याने स्वतः अभ्यास करून चांगली प्रगती करणं अपेक्षित आहे आणि ह्या विद्यार्थ्याला आईवडिलांचं सहकार्य हवंय, आईवडिलांची जबाबदारी पण आहे, कारण गुरु शिष्याचं नातं हे अतूट आहे. शिष्य गुरुमुळे घडत असतो आणि गुरु शिष्याच्या प्रयत्नाने मोठा होत असतो. तर ह्यासाठी आईवडिलांची जबाबदारी आहे, गुरुची जबाबदारी आहे. संस्थाचालक म्हणून तर आम्ही मंदिरातले पुजारीच आहोत, कारण विद्यार्थ्यांसाठी ज्या सोयी सुविधा आवश्यक आहेत, उदाहरणार्थ लायब्ररी, प्रयोगशाळा, AV room, खेळाचं मैदान, सुसज्ज अशी इमारत, त्यांच्यासाठी मुलींसाठी आणि मुलांसाठी वेगवेगळी प्रसाधनगृहे, ही सगळी व्यवस्था मुलांसाठी म्हणजे ह्या सजीव देवासाठी पुरवणं हे आमचं आद्य कर्तव्य आहे आणि ते आम्ही करतो. ह्याच्यातून आम्हाला साधायचंय ते हे की विद्यार्थी हा देशाच्या प्रगतीचा पाया आहे आणि तो पाया मजबूत झाला तर देश आपला मजबूत होईल. आपण नुसती स्वप्न बघून चालणार नाही, जगात भारत एक नंबरचा देश व्हायला पाहिजे. तर त्यासाठी आपल्याला विद्यार्थी चांगले घडवायला पाहिजे आणि हे काम आम्ही प्रामाणिकपणे शाळांमधून करत आहोत, त्याचा आम्हाला समाधान आहे. माझे वडील प्राथमिक शिक्षक होते आणि वडिलांकडूनच तो वारसा मला मिळालेला. अर्थात शिक्षण हा महत्वाचा घटक अशासाठी, शिक्षणानेच माणसाचं महत्व वाढतं आणि हे लक्षात घेऊन मी उच्च शिक्षण पण घेतलं आणि त्याचा उपयोग इतरांना पण मी दिला. अर्थात माझ्या वडिलांच्या निधनानंतर माझ्यावर जबाबदारी आली, 2 बहिणी आणि एक भाऊ ह्यांचं शिक्षण करायची जबाबदारी आली आणि वडिलांनीच पाया घालून दिलेला होता की शिक्षणाशिवाय महत्व नाही. सुखी जीवन जगायचं असेल, समाधानी आनंदाने जीवन जगायचं असेल, इतरांना आनंद द्यायचा असेल तर शिक्षणाशिवाय पर्याय नाही. तर शिक्षणाची आवड ही आई वडिलांकडूनच मिळालेली आहे आणि तो वारसा मी पुढे चालू ठेवला. माझं लग्न झाल्यानंतर भांडुपला सासूरवाडी आणि तिथे राहायची सोय नव्हती. सासऱ्याने माझी नोकरीची सोय नवजीवन ज्युनियर कॉलेजमध्ये केली. तिथे प्राध्यापक म्हणून मी सर्व्हिसला लागल्यानंतर नवीनच लग्न झालं होतं, पगाराची सुरुवात रेग्युलर झालेली नव्हती आणि इकडे kalyan मध्ये आल्यानंतर अर्थार्जन हे होणं गरजेचं आहे. मुळात मला शिक्षणाची आवड म्हणजे इतर मुलांना सुद्धा सुशिक्षित करायचं, त्यांना चांगले शिक्षण मिळावं ह्या दृष्टीने kalyan पूर्वेत मी राहायला आल्यानंतर सुदर्शन क्लासेस सुरू केले आणि सुदर्शन क्लासेसचा दर्जा kalyan पूर्व भागात एक नंबरचा होता आणि सुदर्शन क्लासेसचे विद्यार्थी आज रोजी आनंदाने समाधानाने जगतायत, हेच आम्हाला समाधान वाटतं. तर सुदर्शन क्लासेसचं रूपांतर शिक्षण संस्थेत का केलं? सुदर्शन क्लासेसमध्ये आम्हाला भरपूर आर्थिक मदत मिळाली, उत्पन्न मिळत होतं, पण ते खाजगी व्यवसाय झाला आणि आम्हाला अधिकृत विद्यार्थ्यांना अधिकृतरित्या शिकवायला मिळावं ह्या दृष्टीने आम्ही सुदर्शन क्लासेसचं रूपांतर हे सुदर्शन एज्युकेशन ट्रस्टमध्ये करून विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचं कार्य सुरू केलं. अर्थात अधिकृत असं मला म्हणायचे, खाजगी क्लासेसमध्ये पैसे मिळतात, पण खाजगी क्लासमध्ये पैसा मिळून त्याचं समाधान पैशाशी मर्यादित आम्ही ठेवलं नाही. आम्हाला अधिकृतरित्या शाळा सुरू करून, संस्था सुरू करून, शाळा सुरू करून विद्यार्थ्यांना घडवायचं हे आमचं स्वप्न होतं आणि ते स्वप्न साकार करण्यासाठी आम्ही सुदर्शन एज्युकेशन ट्रस्टची रीतसर नोंदणी करून शाळा सुरू केल्या, इंग्लिश मीडियमच्या आणि मराठी मीडियमच्या. कसं आहे, कोणतंही कार्य मोठं हाती घेतलं तर ते एकट्याचं काम नाही, त्याला टीम वर्कची गरज असते. सुदर्शन क्लासेस हे आमचे खाजगी क्लासेस होते, त्याच्यात अनेक शिक्षकांचा सहभाग होता आणि त्याच्यात मुळे सर होते, भारंबे सर होते, SG Patil sir, BG Patil sir, अशी ही आमची टीम आणि ते प्रशिक्षित आणि अनुभवी शिक्षक सगळे होते आणि ह्यांच्या टीम मधून आम्ही विद्यार्थ्यांना खाजगीरित्या शिकवत होतो. पण ह्या टीम मधले काही मित्र, उदाहरणार्थ Mule sir, Mali sir, Dalimbe sir आणि काही मित्र, त्यांना आम्ही सुदर्शन एज्युकेशन ट्रस्टमध्ये विश्वस्त म्हणून रूपांतरित केलं, त्यांना विश्वस्ताचा दर्जा दिला. अर्थात मी सांगितल्याप्रमाणे की हे काम एका व्यक्तीचं नाही, टीम वर्क पाहिजे. त्यासाठी आम्ही 7 लोकांचं विश्वस्त मंडळ स्थापन केलं. अर्थात मित्र आणि ते मित्रच असायला पाहिजे. मित्राची व्याख्या अशी मी करतो, जो आपल्या सुखदुःखात सहभागी होतो तो खरा मित्र आपला. आनंदात सहभागी कोणीही होतं, सुख आणि दुःखात सहभागी होणार आहे. तर ही जी आम्हाला टीम मिळाली, Mule sir, Mali sir, Bharambe sir, Dalimbe sir, तर ही राजकुवर सर, डॉक्टर गजेंद्र पाटील, माझी मिसेस, तर हे जी मंडळी आहे ह्यांना आपलं करून आणि त्यांच्याकडून चांगलं सहकार्य मिळत गेलं आणि आम्हाला शैक्षणिक कार्य सुकर झालं आमचं. त्याच्यातले जे अडथळे होते ते दूर होण्यास मदत झाली. वशेणी गाव हा माझा जन्मगाव आहे आणि साहजिकच त्या गावाविषयी मला आपुलकी असणारच, मी तिथे जन्मलेलो आहे. मी वशेणी गावात जातो, केवळ गाव म्हणून जात नाही, तर तिथली माती, तिथली माणसं आणि सगळी ही नातेवाईक मंडळी, त्यांच्याविषयी मला आपुलकी आहे, कारण त्यांनी मला लहानाचा मोठं केलेलं आहे आणि आमचे नातेवाईक तिथे आहेत. माझ्या वडिलांनी वशेणी गावी, वडील माझे शिवभक्त, शंकराचे भक्त, त्याने एक छोटंसं मंदिर बांधलेलं आहे आणि 4 पुजारी आहेत त्या मंदिराचे. माझे वडील स्वतः, त्याचबरोबर पाटील 2 पुजारी आणि एक थळी असे 4 पुजारी आहेत, त्याने मंदिर बांधलेलं आहे. अर्थात ह्या चारही पुजाऱ्यांपैकी आज रोजी अस्तित्वात नाहीत, पण दरवर्षी महाशिवरात्रीचा उत्सव आम्ही आनंदाने त्यांचे नातेवाईक म्हणून साजरा करतो. भजन, कीर्तन, विद्यार्थ्यांच्या स्पर्धा, त्यांना बक्षिसं देणं आणि एक आनंद निर्मिती करणं हा उद्देश असतो. आणि तिथल्या विद्यार्थ्यांना बक्षिसं देऊन जो आनंद आम्हाला मिळतो, त्यांचं कलागुण, त्यांचं कौतुक करणं, ह्याच्यात मोठं समाधान असतं. आणि तिथल्या गावच्या मंडळींना एक उत्सव साजरा करून, विशेषतः माता भगिनींसाठी उत्सव साजरा करून त्यांना बक्षिसं देऊन त्यांचा मान सन्मान केला जातो. आणि ह्याच्यात जो वेगळ्या प्रकारे आपल्या गावातल्या भूमीशी आपलं नातं आहे ते आपल्याला टिकवावं लागतं, आम्ही ते जपलेलं आहोत. ह्या प्रश्नाचं मी मनापासून स्वागत करतो, कारण हे काम माझं एकट्याचं नाही, तर मिसेस रेल्वे सर्व्हिसला होती आणि रिटायर होताना ती अधिकारी म्हणून रिटायर झाली आणि मी कॉलेजमध्ये प्राध्यापक रिटायर झालो. तर आमची ही जोडी चांगली जमली आणि त्याचा उपयोग माझं कुटुंब विकसित करण्यासाठी झाला. भाऊ, बहिणी, माझी मुलं आणि मिसेसच्या सहकार्याने मला मोठ्या मुलाला डॉक्टर करता आलं, 2 इंजिनियर मुलं झाली आणि सुना देखील त्याच तोला मोलाच्या मिळाल्या. आम्हाला मुलगी नव्हती, पण आम्ही देवाकडे एक मुलगी मागितली तर आम्हाला 3 मुली मिळाल्या आणि त्या उच्च शिक्षित मुली मिळाल्या. त्याचा देखील आनंद आहे. आणि सुप्रिया माझी पत्नी, हिचा माझ्या यशात, माझ्या म्हणण्यापेक्षा आमच्या कौटुंबिक यशात तिचा पण समान वाटा आहे आणि तिच्या वाचून मला ही प्रगती करणं अशक्य झालं असतं. अर्थात माझे वडील शिक्षक होते, मी शिक्षक, आजोबा पण शिक्षकच आहेत. ही शिक्षकाची भूमिका मला अधिक पसंत आहे, कारण आजोबा त्यांच्या माध्यमातून शिकवण्याचंच काम नातवंडांना करायचंय. तर माझी 4 नातवंड आहेत, ती 4 नातवंड पण खूप हुशार आहेत आणि त्यांना घरी शिकवायला मला आनंद वाटतो. शाळेतले आजोबा नाहीत तर शाळेतले शिक्षक हे घरी पण शिक्षक असतात आजोबांच्या माध्यमातून, तर मुलांना देखील त्याचा फायदा होतो. त्याचा परिणाम माझी मोठी नात मधुरा पाटील ही 5वी आणि 8वी स्कॉलरशिप परीक्षेत पास झाली आणि SSCच्या परीक्षेत आमच्या रॉयल इंग्लिश हायस्कूलमध्ये ती 95% मार्क मिळवून SSC परीक्षेत विद्यालयातून पहिली आली. दुसरा नातू आहे तो 9वीत आहे, तो पण खूप हुशार आहे. तिसरा नातू आहे त्याने पण 5वीतून परीक्षा दिलेली आहे स्कॉलरशिपची.
अर्णव पाटील 9वीत आहे, 5वीत दुसरा नातू आहे आणि तिसरा नातू आहे तो पण खूप हुशार आहे, छोटा आहे पण तो पण खूप हुशार आहे. ह्या चारही नातवंडांचं एक वैशिष्ट्य आहे, त्यांना इतर कलागुण जोपासायला आनंद वाटतो. मधुरा मोठी नात आहे, ती कथ्थक नृत्यात बऱ्याच तिने परीक्षा दिलेल्या आहेत. 2 नंबरचा अर्णव आहे नातू, तो तबला वादनात एक्सपर्ट आहे. 3 नंबरचा नातू आहे, त्याला पण तबला वाजवता येतं आणि कराटे, फुटबॉल ह्याच्यात पण ते एक्सपर्ट आहेत. 4 नंबरचा नातू आहे, त्याला पण हा पियानो चांगला वाजवता येतं. तर ही मंडळी आहे, ह्यांना आजोबा म्हणून नाही पण शिक्षक म्हणून त्यांना शिकवायला मला खूप आनंद वाटतो. तर गंमत अशी की आपण संस्था स्थापन करायची, विद्यालय सुरू करायची आणि आपली मुलं त्या विद्यालयामध्ये ॲडमिट करायची नाही दुसऱ्या ठिकाणी. म्हणजे असं मराठीचा अभिमान आपल्याला असला पाहिजे आणि आमची मुलं परदेशात शिकायला पाठवतो ही भूमिका आमची नाही. कारण पालकांना समजायला पाहिजे की हे संस्थाचालक आहेत, त्यांची मुलं स्वतःच्या शाळेत शिकतात आणि मग त्यांची मुलं जर स्वतःच्या शाळेत शिकत असतील तर आपल्या मुलांसाठी सुद्धा ते चांगल्या सोयी सवलती सुविधा देतील, ही पालकांची अपेक्षा असते. तर आम्ही हे कटाक्षाने पाळलेलं आहे. आमची नातवंड मुलं, 3 नंबरचा मुलगा सुयोग पाटील हा रॉयल इंग्लिश हायस्कूलचाच विद्यार्थी आहे. तो त्याचं नाव मेरिट लिस्टमध्ये आहे, त्या वर्षी पहिला आलेला आहे. अर्थात हे पालकांच्या लक्षात येतं की संस्थाचालकांची मुलं त्यांच्याच शाळेत आहेत, मग आपली मुलं त्यांच्या शाळेत जर शिकण्यासाठी त्या प्रवेश घेतला तर आपल्याला सुद्धाच आपुलकीने आणि चांगलं शिक्षण मिळेल, ह्या अपेक्षेने पालक आमच्यावर विश्वास ठेवून आहेत. आणि पालकांचा विश्वास आहे, कारण अनेक विविध उपक्रम आम्ही सर्वांच्याच मुलांसाठी, आमच्या मुलांसाठी केवळ नाही तर सर्वांच्या मुलांसाठीच आमचे विविध प्रयोग चालू असतात. आणि आमच्या मुलांबरोबर इतर मुलांना भेदभाव न करता आम्ही शिक्षण देत असतो आणि इतर मुलांचा देखील त्याच तोलामोलाने विकास करीत असतो आम्ही. आपण जे हाती काम घेतलेलं असतं, तुम्ही कोणतंही घ्या, आम्ही विद्यार्थ्यांना सांगतो की डॉक्टर, इंजिनियर, वकील, प्राध्यापक, उद्योगपती हीच क्षेत्र नाहीत, आपल्याकडे विविध क्षेत्र आहेत. तर आपली कुवत लक्षात घेऊन तुम्ही तुमचं नियोजन करा. जीवनात तुम्हाला काय व्हायचंय त्याचं नियोजन करा, ध्येय ठरवा, पॉलिसी फिक्स करा आणि ते ध्येय धोरण तुम्ही कृतीत आणण्यासाठी स्वतःला झोकून घ्या. मनापासून त्या भूमिकेशी एकनिष्ठ राहा. आता एखाद्या विद्यार्थ्याला डॉक्टर व्हायचं असेल, आणि आईवडिलांची परिस्थिती बेताची असेल, तर त्याने विद्यार्थ्याने काय करायला पाहिजे? आईवडिलांना सपोर्ट करायला पाहिजे. तो सपोर्ट कसा करणार? मार्क जास्तीत जास्त मिळवून, स्पर्धा परीक्षेत जास्त मार्क मिळवून मेरिटमध्ये प्रवेश कसा मिळेल ह्या दृष्टीने विद्यार्थ्यांनी प्रयत्न करायला पाहिजे. ते डोनेशन सीटमधून प्रवेश घेणं हे आपल्या सामान्य लोकांचं काम नाही, पण सामान्य लोकांची जी मुलं आहेत त्यांनी चांगला अभ्यास करून मेरिटमध्ये चांगलं यश मिळवून दाखवलं तर कोणत्याही प्रकारे त्यांना डोनेशनची रक्कम न भरता फ्रीमध्ये ॲडमिशन मिळू शकतं. हा एक संदेश लक्षात घ्यायला पाहिजे. आणि पालकांनी आपल्या मुलांवर चांगले संस्कार करायला पाहिजेत, कारण शेवटी पालक हे प्रथम गुरु आहेत आणि प्रथम गुरु त्यांचे संस्कार विद्यार्थ्यांवर होत असतात. आईवडिलांनी काही पथ्य पाळली मुलांच्या भल्यासाठी आणि मुलांवर चांगले संस्कार केले, हे चांगल्या गोष्टी करायच्या, नको त्या गोष्टी टाळायच्या, ही शिकवण विद्यार्थ्यांना घरच्या आईवडिलांनी देणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ आम्ही पालक सभेत सांगतो की एक पेन्सिल जर दप्तरात चुकून आली तर ती पेन्सिल आईवडिलांनी सांगायचं, ही शाळेत गेल्यावर उद्याच्या उद्या शिक्षकांकडे ती परत करायची, ठेवायची नाही. असे बारीक सारीक गोष्टी लक्षात घेतल्या, चांगले संस्कार आईवडिलांनी घडवले मुलांवर, तर आपली मुलं नक्कीच मोठी होतात. आणि ज्या काही सभा होतात शाळांच्या, त्या पालकांनी अटेंड करणं गरजेचं आहे. तर ह्याच्यातून बालक, पालक आणि शिक्षक ही त्रिसूत्री आहे, ती तिघांनी योग्य रीतीने इम्प्लिमेंट करणं गरजेचं आहे. विद्यार्थ्याने प्रामाणिकपणे अभ्यास करायला पाहिजे, आळस न करता. आईवडिलांनी विद्यार्थ्यांकडे लक्ष ठेवायला पाहिजे, त्यांच्या प्रगतीकडे. आणि शिक्षकाची भूमिका तर महत्वाची आहेच. शिक्षकाने मुलांकडे आपुलकीने लक्ष देऊन शिकवायला पाहिजे. आणि विद्यार्थी हे ऑलराऊंडर कसे होतील, केवळ अभ्यासातच हुशार नको, तर मैदानात इतर खेळांमध्ये पण विद्यार्थी हुशार व्हायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला चांगले नागरिक घडवता येतील आणि सुदृढ नागरिक हे देशाची प्रगती करण्यासाठी मोलाचा घटक आपल्याला मिळून जाईल.